शेतकरी मित्र नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी विठ्ठल मुके आज आपणास घेऊन आलेलो आहे सातेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आपण जो हा हळदीचा प्लॉट पाहता, हा हळदीचा प्लॉट आहे पूर्ण 1 एकरचा आणि या एकरच्या प्लॉटला शेतकऱ्याने जवळजवळ 2 किलो multiplayer हे फक्त ड्रिंचिंग केलेली आहे. त्यानंतर प्लॉटची आजची स्थिती आपण पाहू शकता. पानाची ग्रीनरी, पानाची साईज लांब रुंद आणि कुठलाही रोग, कुठलीही सड किंवा बुरशीचा अटॅक नाही. आणि स्टंपची साईज, फुटवे देखील आपण पाहू शकता. खूप छान फुटवे आता निघत आहे आणि निघाले देखील आहे. तर मित्रांनो, multiplayer तंत्र असं तंत्र आहे की जे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून खर्चात बचत करते. तर आपण देखील थोड्या का होईना 1 एकरवर तरी मल्टीप्लायरचा वापर आवश्यक करावा. multiplayer हे फक्त हळदीलाच नाही तर सर्व पिकांना रामबाण आणि वरदान आहे. तर आपल्याला जर multiplayer कुठंही भारतात मागवायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे 9604956995. तर यानंतर ज्या प्लॉटमध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला नाही तो प्लॉट देखील मी तुम्हाला आपल्याला दाखवणार आहे. तर मित्र, आपण आता आलेलो आहे या दुसऱ्या प्लॉटमध्ये आणि हा त्याच्याच बाजूचा प्लॉट आहे आणि सेम एकाच तारखेला लावलेला आहे. तर आपण पाहू शकता या प्लॉटची स्थिती काय आहे. याच्यामध्ये हाईट देखील झालेली नाही, फुटवे देखील नाही, पान देखील पिवळेपणा दिसून येत आहे आणि पानाची साईजही लहान लहान आहे. तर मित्रांनो, हा बदल तुम्हाला याकरताच दाखवला की जे पलीकडची जी हळद आहे ती फक्त एक बांध आहे. बांधाच्या बाजूनं जे हळदीचा मी पहिला व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यात आणि याच्यात काय बदल आहे, फक्त त्यामध्ये 2 किलो multiplayer वापर केलेला आहे आणि यामध्ये मल्टीप्लायरचा वापर केलेला नाही. तर मित्रांनो, आपण देखील एक वेळा अवश्य मल्टीप्लायरचा वापर करावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि उत्पन्नात जे खर्च आहे त्या खर्चात बचत होईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.